खरं सांगायचं तर प्रचाराच्या निमित्तानंच मी बारामती तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जेव्हा निवडणुका असायच्या तेव्हाच जायची. या निवडणुकीमध्ये मला सगळीकडे जाणं जमलं नाही, कारण तुम्ही सगळेजण आपलेच होता आणि आमचा पूर्ण तुमच्यावर विश्वास होता. पण माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनी, दादांच्या आणि सगळ्यांनीच जो काही निर्णय असेल तो दिला, पण त्यातही मी खुश आहे, कारण शेवटी कशी असले तरी संधी मला मिळालेली आहे. राज्यसभेमध्ये भारताच्या अतिउच्च सभागृहात जाण्याचा सन्मान मला मिळाला, त्यामध्येही तुमच्या सर्वांचा वाटा नक्कीच आहे, म्हणून तुमच्या सगळ्यांचेच मी मनापासून परत एकदा मनापासून आभार मानते. दादा जेव्हापासून राजकारणामध्ये आले, पहिल्या निवडणुकीपासून मी त्यांचा प्रचार किंवा घरातले कुणीही उभं राहिलं की त्यांचा प्रचार करायला मी मात्र बारामती तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये फिरायची. आपल्या गावातही मी अनेक वेळा आलेली आहे. आता बऱ्याच जणांना आठवत नसेल, बऱ्याच नवीन सुना आहेत, अलीकडे बाहेर गावातली पण खूप सारी मंडळी इकडे तिकडे राहतात, त्याच्यामुळे सगळीकडेच मी माहिती नव्हते तशी फारशी, पण मागच्या चार दोन महिन्यात सगळ्यांना चांगली माहिती झाली आहे. हरकत नाही, बारामतीकरांना तशी मी नवीन होते, फक्त जास्तीची माहिती नव्हती. दादांची वहिनी माहिती होती, पण वहिनी काय करायची हे कधीच कुणाला माहिती नव्हतं. पण वहिनी बरंच काय काय करायची. आणि आता तर तुमच्या सगळ्यांमुळं त्यांना काही विशेष अधिकार प्राप्त झालेले आहेत, त्यासाठी म्हणूनही आणि तुमची सगळ्यांची भेट राहिली होती म्हणून आज सगळीकडेच तालुक्यामध्ये फिरायचं ठरवलेलं आहे आणि आज तुमची भेट मनापासून घेताना आनंद होतोय. आदरणीय दादांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी केलेली आहे त्याच्यामुळे सबंध महाराष्ट्रभर महिलांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. माझ्या बऱ्याच महिला भगिनी मनापासून खुश आहेत, ज्यांच्या खात्यावर पैसे मिळालेले आहेत त्या खरोखरच खुश आहेत. कारण माझ्या महिला भगिनी सुरुवातीपासूनच काटकसरीनं आपला आपला संसार करण्यामध्ये नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि ह्या दीड हजार का असेना पैशाचं मोल खरोखरच ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच काय आहे ते त्यांनाच माहिती, टीका करणाऱ्यांना कधीच कळणार नाही की त्याचं मोल काय आहे. आणि आज दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळाल्यानंतर माझ्या अनेक महिला भगिनींनी त्यांच्या ज्या ज्या अत्यावश्यक गरजा आहेत त्या नक्कीच भागवल्या असतील. काहींनी बचत गटाच्या फी भरली असेल, हप्ते भरले असतील, काही जणांनी काही इलाज करायचा असेल तो केला असेल, काहींनी मुलांच्या फीज भरल्या असतील, काहींनी मुलांची दप्तरं घेतली असतील, ॲडमिशन सुरू आहेत सगळ्यांच्या, काहींनी ॲडमिशनची फी भरली असेल. पण आपण आपण महिलांचा हा नेहमीच पायंडा झालेला आहे की डब्यामध्ये पैसे साठवून जेव्हा अडीअडचणी असतील तेव्हा आपण तो पैसा वापरायचो. पण हा पैसा तुमच्या हक्काचा असल्यामुळे नक्कीच त्याचं मोल वेगळं असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेला त्याचं मोल आहे आणि म्हणून ती सगळी योजना तुम्हाला भावते. प्रत्येक गावामध्ये अनेक प्रश्न आहेत. मी राजकारणाच्या घरातली असली तरी राजकारणी कधी नव्हते, प्रचाराच्या निमित्तानं फक्त फिरायची. पण जेव्हा लोकसभेचा प्रचार करताना मी सगळ्या गावांमध्ये फिरले, सगळ्या तालुक्यांमध्ये फिरले, तेव्हा बारामती बाहेरच्या तालुक्यांची अवस्था काय आहे हे जवळून बघितलं. आता आपल्याला एखादी गोष्ट नसली की आपण अधिकाऱ्याने म्हणतो की आम्ही केलं पाहिजे, हे कोण करायचं कोण करायचं वगैरे अगदी म्हणतो. पण माग बाहेर बाहेरच्या तालुक्यांमध्ये, पुण्याच्या अगदी जवळच्या तालुक्यांमध्ये अतिशय वेगळी स्थिती आहे. आपल्याकडे बघितलं तर प्रत्येक गावामध्ये बघितलं तर कोटीवर निधी आहे. आता मी आता बघितलं जलजीवनची पन्नास कोटीचा प्रोजेक्ट सुरू आहे इथे. मान्य आहे मला की तुम्हाला पाणी नव्हतं मिळत आणि त्याची त्याचं काम सुरू आहे. आता सरपंच साहेबांनी मला सांगितलं, म्हणजे काही दिवसात ती तुमची अडचण दूर होणार आहे.